काय म्हणले?
गाता याडेन केला.
कोणला?
शाळेला.
मंडळी राम राम. हे आमचे गणपतराव आहेत. किती बैल आहे तुमच्याकडे आता? बैलाचे व्यापारी बरं का मित्रांनो, तुम्हाला जर बैल लागत असेल तर कमेंट करा. आहे की नाही बैल तुमच्याकडे?
तीन आहे.
तीन बैल आहे का? इकडे बा, इकडे सरळ. आज कुठला बाजार होता?
लांब.
मग किती बैल नेले ते विकायला?
विकायलाच नाही नेले.
विकायला नेले नाही सकाळी?
कोणचे नेले?
हा, घरीच होते आहे ना?
कोणतं दिले मग?
मग तिकून आणले का बाजाराहून काही?
बाजार.
इकडे आण राजू, राजू, इकडे आण शेळ्या.
नाही.
मित्रांनो, शेळ्या आपल्या चरून आलेल्या आहेत. सोहम होता शेळ्याकडे आज. तर आता शेळ्या बांधणार आहोत आपण. तर एक जणाची कमेंट आली होती आपल्याला, एका मित्राची, की बाबा तुमच्याकडं एकूण टोटल किती शेळ्या आहेत, पिल्लं शेळ्या समजा सगळे. हां हां, आतमध्ये हां. हे बघा आपल्या शेळ्या. तर मित्रांनो, आपल्याकडं मोठाल्या शेळ्या ज्या आहेत त्या पाच आहेत आणि सहा बोकडं आहेत, लहान मोठे धरून. दोन मोठाले आहेत, चार लहानाले आहेत. आणि पाठी आपल्याकडं एक, दोन, तीन, तीन आणि दोन पाच पाठी आहेत. हुसको हुसको हे प्यायसाठी तसं करू राहील ते आता. तर एकूण टोटल प्राणी आपल्याकडं म्हणजे शेळ्या बकरं सगळे धरून एकूण टोटल 17 आहेत. 18 आहे का? बरं, 18 आहे आमच्याकडं. एकूण टोटल बकरं शेळ्या सगळं धरता 18 प्राणी आहेत, जनावर आहेत. तर बघू शकता आता चारून आले तर आबा झरी. बस बस बस. हे बघा पाट कशी इथं, हे पाठी बघा आपल्या. मित्रांनो, हा एक होंडा बोकड आहे, बघू शकता तसं कशी क्वालिटी. हे होंडे बोकडे बरं का दोन्ही पण. गणू, हे एक आणि ते दोन, असे तीन होंडे बोकडे आहेत आपल्याकडे. त्याच्यानंतर हा एक छोटा होंडा बोकडे आहे पाठीने दिलेला. ही पहिल्यावर पाठी ह्या होंडीची आहे. ही आता पहिल्यांदा जाणलेली आहे आपल्याकडे. हा सोने आहे बोकड, बघू शकता. याचा आमच्या सोहमना याचा शिंग मोडलेलं आहे, बघू शकता. आणि आता शिंग बरंच ठीक झालेलं आहे, नाहीतर मला वाटत नव्हतं की शिंग हे जुटल म्हणून, पण जुटलं मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आपल्याला मला तर वाटत होतं आता विकास लागणार याला, याशिवाय पर्याय नाही. त्याच्यानंतर हा एक मोठा बोकड आहे आपला, हे बघू शकता तुम्ही. हा पण चांगला बोकड आहे. कसा आहे बघा, लंबा लचका आहे.
त्यो बी लंबा
हा होंडा बोकडे, हा पण बोकडच आहे होंडा. त्याच्यानंतर हा एक होंडा बोकडे, असे तीन बोकडे. आता हे जे दोन होंडे बोकडे मित्रांनो या शेळीचे, ह्या लाल शेळीचे, हिनं आपल्याकडं बरंच काही धन दिलेलं आहे. चार तिसरी चौथी वेळ आहे तिची आता जाण्याची. आणि हा जो दिसतो तुम्हाला शिंग मोरड्याला बोकड, हा ह्या शेळीचा आहे. ही आपण 16,000मध्ये, सॉरी 17,000मध्ये घेतली होती. तिच्या खाली परत एक दुसरा बोकड होता, तो विकला आपण. आणि आपली ही होंडा होंडा शेळी जाण्याची राहिलेली आहे. आता हिनं कास सोडलेली मित्रांनो, तरी पण पूर्ण कास नाही सोडलेली अजून. ज्यावेळेस पूर्ण कास सोडन त्यावेळेस ही कास एकदम अशी खाली लोंबकळेल दिसल. सध्या एवढी लोंबकळेल नाही, तरी पण मला वाटतं अजून 15 दिवस, 10-12 दिवस तसंच घेणार. आणि ज्यावेळेस ती जनन त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल मित्रांनो. कशी बघा होंडा आपली लांब लचकी आणि ही लंगडी. तर मित्रांनो 1 2 3 5 6 7 8 9 10 11, एकूण टोटल आपल्याकडं
सहा बकरे.
सहा बकर, <laughs> सहा बकरं छोटाले बरोबर त्याचं पण. हे छोटे बकरं जे आहेत हे सहा आहे मित्रांनो. याच्यामध्ये चार बोकड आहे आणि दोन पाठी आहे छोटाले. ह्या दोन पाठी बघू शकता तुम्ही. हे बोकड, तो एक बोकड, दोन, हे दोन, चार आहे आणू चार बोकड ह्या पाठी आहेत. ही एक पाठ, ती बांडे एक पाठ, ही एक पाठ, ह्या मोठ्या तीन पाठी आहे.
हे एक बकरे आहे.
एकूण टोटल 16 प्राणी आहेत आपल्याकडे. सॉरी 18 म्हणलो तुम्ही तुम्हाला. 5 असे 16 आहेत आपल्याकडे. तर मित्रांनो, याच्यामध्ये फक्त आपण 5 शेळ्या ज्या आहेत, चारच, सॉरी, 4 शेळ्या विकत घेतलेले आणि त्याच्यावरती आपलं हे एवढं मोठं धन वाढलेलं आहे. आता याच्यामधलं तुम्हाला सांगतो, ही शेळी विकत घेतलेली. आता हिचे ह्या शेळीचं तुम्हाला सांगतो, ही दोन पाठी, ह्या दोन पाठी, ही पाट पण ह्या शेळीची आहे. त्याच्यानंतर जाऊ नको बाहेर. ती पाट जी आहे समजा ती शेळी बांधलेली, तर ती शेळी हिची आई घेतलेली होती आपण. तर तिच्या आई आता ही आपल्या 4 वेळेस जाणली, 3 वेळेस जाणलेली, चौथी वेळ आता ती खाली आहे सध्या. तर ही पाठी, ही पाट तिची आहे आणि हा बोकड पण तिचा आहे. कसं का बसला त्याला हाणलं का? हां होय, मारलं गिरलं त्याला, कसं का बसला मग हे? मित्रांनो, हा बोकड एक नंबर आहे आपल्या गोठ्यावरती. तर याला आपल्याला सध्या विकायचं नाही, विकायचं म्हणलो तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला, पण नाही विकायची इच्छा नाही त्याला. आता मस्त झाला एकदम नंबर एक, लंबा लचका झाला म्हणून. आणि हा याला आता ह्यो कशामुळं चालत नाही मित्रांनो, कारण की याचं शिंग मोडलेलं आहे, त्याच्यामुळे ईदला बोकड चालणार नाही पुढं चालून पुढल्या वर्षी. त्याच्यामुळे याला आपण बघू नंतर याचं काय करायचं तर. तर आमचे गणपतराव आता सध्या तडजोडी ते बकरं बांधायच्या आहे का नाही गणू? सोहम, आणि याचं नाव सोहम आहे, आम्ही याला राजू म्हणतो, आमचा मुलगा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या शेळ्या आहेत. एकूण टोटल 16 पिल्ला सगट शेळ्या आहेत. तर कसं वाटलं आपलं नियोजन, शेळ्या कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. बरोबर की नाही गणेश? तर आता शेळ्या बांधून घेतो पूर्ण. मित्रांनो, आपल्या 4 शेळ्यावरती एवढे भांडवल तयार झालेलं आहे. याच्यातलं बरंच विकलेले पण आहे आणि विकणं चालू आहे. फक्त आता हे पाठी पण विकायचे होत्या 3 आपल्याला, पण राहिल्या त्यांच्या नशिबानं ते आता राहणारच आहे, त्यांना विकणार नाही आपण. पाठीचं नशीबच नव्हतं आपल्याकडेच आहे, आपल्याकडे राहायचं नशीब आहे त्यांचं, त्याच्यामुळे त्यांना आता जाऊ द्यायचं नाही. ही पाठी इकडे बांधायची, ही शेळी इकडे बांधायची. मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.